चिंचवड पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ, जो मावळ मतदारसंघाचा सुद्धा एक भाग आहे. स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मण पांडुरंग जगताप यांचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. अलीकडेच 2023मध्ये लक्ष्मण जगताप यांचं अकाली निधन झालं आणि त्यानंतर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये भाजपने लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी म्हणजेच ashwini jagtap यांना संधी दिली, ज्यात त्या निवडून सुद्धा आल्या. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील सगळ्याच पक्षातील इच्छुकांनी आता उमेदवारीसाठी रांग लावली आहे. शिवाय विधानसभेची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी वरिष्ठांचे उमरे झिजवण्याचे प्रयत्न सुद्धा आता सुरू झालेले आहेत. आतापर्यंत चिंचवडमध्ये जगताप, काटे, कलाटे यांच्या लढतीची चर्चा सुरू होती, पण या तिघांव्यतिरिक्त आता अजित पवारांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते bhausaheb bhoir यांच्या नावाची सुद्धा मोठी चर्चा सुरू झालेली आहे. सध्या त्यांनी घड्याळाचे काटे फिरवण्याचा निर्णय घेतलाय. थोडक्यात गावकी भावकीत सगळेच जण इरेला पेटून आता नाही तर कधीच नाही अशा परिस्थितीमध्ये विधानसभेच्या आखाड्याची तयारी करताना दिसतायत. तेच दुसरीकडे मात्र यंदा जगताप नकोच अशी विरोधकांकडून खुणगाठ बांधली गेली आहे. त्यामुळे विरोधात उमेदवार कोण यावरून त्यांच्यात एकमेकांवरती कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुरू झाले. तेव्हा चला पाहूयात चिंचवडमध्ये नेमकं काय राजकारण शिजतंय, कोण कोणाला शह देणार, चिंचवडमध्ये ashwini jagtap गड राखणार का, तिथली राजकीय गणितं काय आहेत, या सगळ्याबद्दल आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. चिंचवड विधानसभेत भाजपमधून माजी नगरसेवक चंद्रकांत नखाते, shatrungh kate यांनी shankar jagtap यांना शह देण्याचा निर्णय घेतलाय. जर यंदाच्या निवडणुकीमध्ये shankar jagtap यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या उमेदवारीच्या मार्गात अडथळा आणून स्पीड ब्रेकर लावायचा असा चंगच त्यांनी बांधलेला आहे. त्यांनी सुद्धा पक्षाकडे आमदारकी लढवण्याची मागणी लावून धरली आहे. गेली 22 वर्ष चिंचवडमधून जगताप कुटुंबात आमदारकी दिली जात आहे आणि त्यामुळे यंदा तसं झालं तर आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करणार नाही आणि त्यामुळे ज्यांच्यात निवडून येण्याची क्षमता आहे त्यांनाच उमेदवारी द्या अशी मागणी सुद्धा चिंचवडमध्ये भाजपमधून केली जाते आहे. दुसरीकडे गेली 25 वर्ष नगरसेवक राहिलेल्या bhausaheb bhoir यांनी सुद्धा जनतेच्या न्यायालयात जाऊन न्याय मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे bhausaheb bhoir तुतारी फुंकणार, मशाल पेटवणार की बंडखोरीचं हत्यार उपसणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. सध्याच्या घडामोडी पाहता सलग 15 वर्ष एक हाती सत्ता राखलेल्या अजित पवारांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती दिसतोय. आजवरती या ठिकाणी ajit pawar बोले तैसे pimpri chinchwad चाले असं काहीसं समीकरण दिसून येत होता. परंतु अलीकडेच शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी 2 माजी महापौर आणि 15 माजी नगरसेवकांसह दादांची साथ सोडत तुतारी हाती घेतली. तर दसऱ्याच्या दरम्यान माजी आमदार विलास लांडे, त्यांच्या पत्नी माजी महापौर मोहिनी लांडे आणि मुलगा विक्रांत लांडे सुद्धा तुतारी फुंकणार यावरती आता शिक्कामोर्तब झाले. त्यामुळे हळूहळू दादांचा बालेकिल्ला ढासळू लागलाय असंच दिसतंय.
2009 मध्ये विधानसभा मतदारसंघाच्या झालेल्या पुनर्रचनेत pimpri chinchwad शहरात 3 विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आले. त्यावेळी पहिल्यांदा आमदार लक्ष्मण जगताप यांनी 2009 मध्ये अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. तेव्हा अपक्ष लढवलेल्या लक्ष्मण जगताप आणि शिवसेना उमेदवार shrirang barne यांच्यात लढत झालेली होती आणि या लढतीमध्ये लक्ष्मण जगताप 78,741 मतांनी विजयी झाले. त्यानंतरच्या म्हणजेच 2014च्या विधानसभेत भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवणाऱ्या लक्ष्मण जगताप यांना अपक्ष लढवणाऱ्या rahul kalate यांनी आव्हान दिलं. मात्र तेव्हा सुद्धा जगताप यांनी विजय खेचून आणला. त्यावेळी लक्ष्मण जगताप यांना 1,23,786 मतं मिळाली होती, तर अपक्ष उमेदवार rahul kalate यांचा पराभव झालेला होता. 2 टर्म सत्ता राखलेल्या लक्ष्मण जगताप यांना पुन्हा एकदा तिसरी संधी मिळाली. तेव्हा सुद्धा भाजपचे उमेदवार लक्ष्मण जगताप आणि अपक्ष उमेदवार rahul kalate यांच्यामध्ये चुरशीची लढत झालेली होती. पण लढतीमध्ये कलाटेंचा पराभव झाला आणि लक्ष्मण जगताप यांना 1,50,723 मतं मिळाली, ज्यामध्ये ते विजयी झाले. मात्र 2023 मध्ये त्यांचं अकाली निधन झालं. साधारण एक वर्षापूर्वी आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर या जागेवरती पोटनिवडणूक जाहीर करण्यात आली. भाजपकडून जगताप यांच्या घरातच उमेदवारी देण्याचं निश्चित होतं, पण उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याबाबत उत्सुकता होती. कारण लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी ashwini jagtap आणि त्यांचेच बंधू म्हणजेच shankar jagtap अशी 2 नावं भाजपच्या डोळ्यासमोर होती. तेव्हा सुद्धा यापैकी कोणाला नेमकी उमेदवारी मिळणार याबाबत मतमतांतरे होती आणि अखेर भाजपच्या वरिष्ठांनी या सस्पेन्सला ब्रेक देत ashwini jagtap यांच्या नावाला पसंती दिली, ज्यामध्ये ashwini jagtap यांनी 36,000 मताधिक्याने विजय मिळवला. मात्र त्यावेळेस सुद्धा rahul कलाटेंनी जगताप यांच्या पत्नीला आव्हान दिलेलं होतं. 2023च्या पोटनिवडणुकीमध्ये ashwini jagtap यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे nana kate आणि अपक्ष उमेदवार rahul kalate अशी तिरंगी लढत झालेली होती. यात ashwini jagtap यांना 1,35,603 मतं मिळाली, नाना काटेंना 99,435 मतं, तर rahul kalate यांना 44,112 मतं मिळाली, ज्यामध्ये ashwini jagtap या 36,168 मतांच्या फरकाने विजयी झाले. त्यामुळे गेल्या 4 निवडणुका या ठिकाणी जगताप कुटुंबाचं वर्चस्व राहिले आणि हेच वर्चस्व पाहता आणि ashwini jagtap यांच्या बाजूने जनतेची सहानुभूती असल्यामुळे कदाचित त्यांच्या विजयाची तिथे जास्त शक्यता दिसून येते. थोडक्यात त्या भाजपचा गड राखू शकतात आणि याचमुळे इथल्या जगताप यांच्या वर्चस्वाला आता विरोध होताना दिसतोय. त्यांच्या विरोधी इच्छुकांची यंदा संख्या वाढण्यामागे सुद्धा हीच खंत कारणीभूत आहे. पण हे सगळं सुरू असताना चिंचवडमध्ये भाजपला चांगलाच धक्का बसण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे विद्यमान आमदार ashwini jagtap या तुतारी फुंकण्याची तयारी करत आहेत. 1.5 महिन्यांपूर्वीच ashwini jagtap यांनी sharad पवारांसोबत याबाबत संवाद साधल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात जोर धरते आहे. मात्र ashwini jagtap ही चर्चा वेळोवेळी नाकारत आल्यात. याबाबत त्या कॅमेरासमोर प्रतिक्रिया देणं सुद्धा टाळतात.
आता या चर्चांना खत पाणी मिळतंय ते त्यांच्याच कुटुंबात, कारण भाजपकडून त्यांचे दीर आणि शहराध्यक्ष शंकर जगतापांना उमेदवारी देण्याबाबत हालचाली सुरू आहेत. पण एकाच घरात दोघांना तिकीट मिळणं अशक्य आहे आणि याची कुणकुण ashwini jagtapांना लागल्यामुळे त्या तुतारी फुंकू शकतात अशी चर्चा शहरभरती रंगलेली दिसतीये. 2023च्या पोटनिवडणुकीवेळी तसा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी shankar jagtap यांना दिल्याचं नेहमीच बोललं जातं आणि याचमुळे या विधानसभेची संधी आता shankar jagtap यांना मिळणार असंच सध्याचं तरी चित्र आहे. आणि हेच ashwini jagtap यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांची पुढची राजकीय वाटचाल तुतारी हातात घेऊन करू शकतात असं दिसतंय. ashwini jagtap त्यांच्या समर्थकांसह राष्ट्रवादीचं दार ठोठावत आहेत, त्यामुळे कदाचित दीर भाऊजय अशी लढत चिंचवडमध्ये पाहायला मिळू शकते असं वाटत होतं. मात्र तितक्यात bhausaheb bhoir यांनी यामध्ये उडी घेतल्यामुळे ही निवडणूक अधिक चुरशीची होणार यात काही शंका नाहीये. पण जर ashwini jagtap यांनी आणि bhausaheb bhoir यांनी सुद्धा तुतारी हाती घेतली तर दोघांपैकी पवार नेमकं कोणाला संधी देणार आणि कोण कोणाला वरचढ ठरणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचे अंदाज आणि तुमच्या प्रतिक्रिया दोन्ही सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि लगावबत्तीला सबस्क्राईब मात्र नक्की करा.